नमस्कार मित्रांनो, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या पुढच्या भागामध्ये आता मात्र जीवा, पार्थ आणि नंदिनी, काव्या हे ते फोटो चेक करत असतात. जीवा म्हणतो की जर आपल्याला हवा तसा पुरावा मिळाला तर तुझं त्या दिवशी जे काही किडनॅप तू झाली होती त्याबद्दल आपल्याला काहीतरी असा महत्त्वाचा क्ल्यू मिळेल, नक्की कोणी हे सर्व केले होते. तेव्हा आता ते सगळे फोटो चेक करत असतात आणि त्यातील एक फोटो आहे तर तो मात्र आता ह्या मोहिनीने काढून ठेवलेला असतो की जेव्हा नंदिनीला ते लोक किडनॅप करून घेऊन जात असतात आणि त्यात म्हणजे आता इकडे पार्थ आणि काव्या, जीवा, नंदिनी मात्र आता जे काही मेहंदी काढताच्या वेळेचा तो फोटो आहे ते सगळे फोटो चेक करत असतात अगदी बारीक लक्ष घालून. तेव्हा आता रम्या खूपच घाबरते. रम्या वसुआत्याला म्हणत असते की आपल्या विरोधात जर त्यांना काही पुरावा मिळाला तर काय करायचे. तेव्हा आता वसुआत्या रागाने म्हणते की मी असं होऊनच देणार नाही. म्हणून आता मोहिनीने जो काही फोटो ते गुंड तिला उचलून घेऊन जात असतात तर तो फोटो अगदी इकडे आणलेला असतो. वसुआत्याला आणि रम्याला खूपच आनंद होतो. म्हणून आता वसुआत्या त्या फोटो जाळण्यासाठी आता जी काडी आहे ती ओढण्याचा खूप प्रयत्न करतात, परंतु तो ती काडी काही ओढत नाही. रागाने वसुआत्या आता काडीची पेटी फेकून देते आणि तो फोटो आता रम्या फाडून टाकते आणि त्यातील जे काही तुकडे आहे ते नंदिनी आणि काव्या आणि पार्थ, जीवा यांच्या हाती लागतो. म्हणजे तो आता सँडी असतो. सँडीचा फोटो आता त्यांच्या हाती लागलेला असतो. तेव्हा आता नंदिनी आणि जीवा यांनी अगोदर गणपती बाप्पाची खूप अशी पूजा केलेली असते, आरती केलेली असते आणि आता गणपती बाप्पांच्या कृपेने शेवटी त्यांना एक खूप मोठा धागा हाती लागतो. तेव्हा नंदिनी म्हणते की हा तोच आहे की दीपकच्या मदतीने याने मला किडनॅप केलं होतं. तेव्हा आता काव्या म्हणते की आम्ही दोघं सुद्धा म्हणजे पार्थ आणि मी ह्या माणसाला ओळखतो. तेव्हा आता नंदिनी म्हणते की काय बोलतास, कारण आता मागच्या वेळेस मात्र आता जेव्हा ते गावाला गेले होते तेव्हा हा माणूस त्यांना तेथे भेटलेला असतो. तेव्हा आता पुढे काय होईल हे बघण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.